नमस्कार, मी पूजा खपाले. आपल्या सगळ्यांचं ए बी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर आपल्या प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, पण त्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी जो मार्ग असतो तो अनेक वेळा खडतर असतो. तर अशा मार्गातून जाताना काय काय प्रेरणा असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळंच आज आपण प्रतीक्षा जाधव, जिनं सांख्यिकी सहाय्यक या पदी तिची नियुक्ती झाली आहे, तिच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत. त्याचबरोबर तिचे आई वडील आणि भाऊसुद्धा आहे, त्यांच्यासोबतसुद्धा आपण गप्पा मारणार आहोत की हा प्रवास कसा होता. कारण की आता सध्याच्या काळात सरकारी नोकरी असणं हे खरं तर खूप अवघड झालेलं आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हिनं हे यश संपादन केले. खरं तर मला वैयक्तिकरित्या खूप आनंद होतोय, कारण ही माझी मैत्रीण आहे आणि याचा मला आज, आज खूप अभिमान वाटतो की मी तिची मुलाखत घेते. तर प्रतीक्षा, मला पहिला प्रश्न तुला हा विचारायचा आहे की जेव्हा पहिल्यांदा कळलं रिझल्ट लागलाय तेव्हा कुठे होतीस आणि काय भावना होत्या?
हां, मी त्यावेळेस सांगलीमध्ये होते आणि मी लायब्ररी जॉईन केलेली गेले एक वर्ष झालं.
हम्म.
मग मी त्यावेळेस एस बी आय क्लर्कचा माझा अकरा तारखेला पेपर होता, त्यामुळे मग मी एस बी आय क्लर्कची टेस्ट देत होते.
हम्म. हम्म.
मग अचानक रिझल्ट लागला आणि टेलिग्रामला नोटिफिकेशन आलं की अर्थ व सांख्यिकीचा रिझल्ट लागला आहे.
हम्म.
मग त्यावेळेस लिस्ट चेक करत होते, मग प्रतीक्षा जाधव नाव होतं, प्रतीक्षा दीपक जाधव, पण अजून एक प्रतीक्षा जाधव होती. मग त्यावेळेस मग मी माझा रोल नंबर चेक केला, अरे हां खरं हेच माझं नाव आहे का.
<laughs> हां. हां.
मग रोल नंबर चेक झाल्यानंतर मग मी पहिला फोन पप्पांना केला की हां सिलेक्शन झाले.
हम्म.
आणि माझं
आणि पप्पांची काय प्रतिक्रिया होती मग?
नाही, रोज कसं व्हायचं, तिचा फोन यायचा संध्याकाळी नऊच्या नंतर, ती लायब्ररीत जात होती ना सकाळी आठला.
हं, हं.
मग अ, दुपारीच कसं काय फोन आला म्हणलं आज. मला पण थोडं वाटलं की काहीतरी रिझल्ट चांगला लागला काही.
हं. हं. हं.
तर मला सांगितल्यानंतर मला खूप आनंद झाला.
हं.
मी नाईट पाळी करून आलतो, आठ चार पाळी मी झोपलो होतो, माझी झोपच उडाली.
हं. <laughs> आनंदाची बातमी ऐकून.
<laughs> हा.
हां.
काकू, तुम्हाला काय वाटलं, काय भावना होती तुमची?
होय. काय तिनं पण तिची शिकायची इच्छा होती म्हणून आम्ही शिकवलं. परत आम्ही पण असंच तिला हे केलं, हुशार होती म्हणून.
हं, हं.
अजून
आता आम्ही येताना रस्ता पाहिला तुमच्या घरी येताना, तो एकदम अगदी ग्रामीण भागात मुलगी राहते आणि असं यश तिला मिळतंय, काय वाटतंय?
होय, माझ्या लक्षातच येत नाही. हां, हां. होय, छान वाटतंय.
हं. कधी स्वप्न बघितलं होतं का असं?
हां हां, स्वप्न आम्ही बघतच होतो.
आणि प्रतीक्षा, तू मला सांग की कधी असं ठरवलं की सरकारी नोकरी करायची किंवा बँकिंगचं तू अभ्यास करत होती, अं, काय शिक्षण घेतलं, हे सगळं आम्हाला डिटेलमध्ये सांग.
माझी पहिल्यापासूनच इच्छा होती की नाही मला सरकारी नोकरीच पाहिजे.
हं.
त्यामुळं मग मी पहिल्यापासूनच मग मराठी, माझं शिक्षण हे सगळं मराठीमधून झालं, प्राथमिक शिक्षण.
हं. हं.
नंतर गावामध्येच दहावीपर्यंत शिक्षण झालं.
हं.
नंतर अकरावी बारावीला मी सोलापूरला ॲडमिशन घेतलं, दयानंद कॉलेजला, ते सायन्समधून घेतलेलं.
बरं. हं.
इथून सगळं दहावीपर्यंत मराठी बॅकग्राऊंड होता.
हं.
अचानक सायन्समध्ये ॲडमिशन घेतल्यावरती मला खूप टफ गेलेलं सायन्स.
हं.
तेव्हा असं वाटत होतं की नाही आपल्या गावाकडेच जाऊया, सायन्स नको करायला.
हं.
पण तरी पण मग मी सायन्समध्ये अकरावी बारावी केली.
हं.
त्यानंतर मला ॲग्रीला ॲडमिशन घ्यायचं होतं.
हं.
बी एस सी ॲग्रीनंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झामला थोडा स्कोप असतो म्हणून, पण मला बी एस सी ॲग्रीला ॲडमिशन नाही मिळालं.
हं. हं.
मग मी नंतर प्लेन बी एस सी केली.
आणि मॅथ्स हा सब्जेक्ट माझ्यापासून पहिल्यापासून आवडीचा होता.
मॅथ्स आवडीचा होता.
<laughs> त्यामुळं मग मी मॅथ्समध्येच प्लेन बी एस सी केली.
हम्म.
आणि त्याच्यानंतर बी एस सी नंतरच मी ठरवलेलं की बँकिंग करायचं, पण मला असं वाटलं की जर बँकिंग केलं तर नंतर एम एस सी नाही होणार आणि नंतर कधी करता पण येणार नाही एम एस सी.
हम्म.
आणि
म्हणजे एक ऑप्शन बी असावा म्हणून एम एस सी केली का करायचं होतं म्हणून?
नाही, ऑप्शन बी असावा म्हणून. एखाद्या पोस्टसाठी ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन लागतं ना, त्यासाठी मग मी म्हणलं की जर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं तर माझ्यासाठी माझ्याकडे अजून संधी वाढतील, एखादी एक्झाम जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर देता येईल मला. आणि तेच झालं. ह्या अर्थ व सांख्यिकी डिपार्टमेंटनी जी पोस्ट काढलेल्या त्या सगळ्या एम एस सीवरून होत्या, ज्यांनी ज्यांनी मॅथ्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन आणि स्टॅटमध्ये केलं त्यांच्यासाठी या पोस्ट होत्या.
पोस्ट ग्रॅज्युएशन
मग तिथं मला उपयोग झाला एम एस सीचा.
एम एस सी
सगळे म्हणायचे का अरे तू दोन वर्ष वाया घालवलेत, उगीच एम एस सी केली, जर बी एस सीवरूनच बँकिंग केलं असतं तर आतापर्यंत पोस्ट निघाली असती.
एम एस सी तू कुठून केली?
एम एस सी मी सांगलीमधून केली, शिवाजी युनिव्हर्सिटीमधून केली.
मग हा जो सगळा काळ होता, अभ्यास किती वर्ष केला आणि कसा, म्हणजे टफ होता का, याच्याबद्दल काहीतरी सांग.
मी एम एस सी सोबतच बँकिंग करायचं ठरवलेलं, पण एम एस सीचा सिलेबस थोडा वास्ट असतो आणि टफ असतो, त्यामुळे मग एम एस सी सोबत बँकिंग करणं नाही झालं मला. मग मी नंतर एम एस सी पहिलं ठरवलं की एम एस सीच कम्प्लीट करूया, मग एम एस सी कम्प्लीट केली आणि त्यामध्येच ट्वेंटी ट्वेंटीला कोरोना आला. मग नंतर कोरोनामध्येच एम एस सी झाली, त्यानंतर पूर्ण मग मी बँकिंगकडे फोकस केला आणि मग दोन हजार वीस पासून ट्वेंटी ट्वेंटी पासून मग पूर्ण दो ट्वेंटी ट्वेंटी थ्रीपर्यंत बँकिंगच चालू होतं. बँकिंगच्याच एक्झाम देत होते, कारण बँकिंगच्या एक्झाम वर्षाला तीन चार किंवा पाच असं बँकिंगचं कॅलेंडर अगोदरच जानेवारीमध्ये यायचं, मग त्यामुळे मग मी बँकिंगच करत होते. आणि त्यातच गेल्या ऑगस्टमध्ये ऑगस्ट ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये या नोटिफिकेशन आलेल्या. मग मी तेव्हा पाहिलं की ह्याच्यासाठी M S C mathematics, stat आणि इकॉनॉमिक्स पाहिजे. मग मी म्हणलं अरे माझा इथं उपयोग होणार आहे आता एम एस सीचा. मग त्यामुळे मग मी ह्या ग्रुप बी आणि ग्रुपसाठी सीसाठी फॉर्म भरला. मग नंतर एक्झाम दिली आणि ह्या एक्झामसाठी मला बँकिंगचा स्टडीचा उपयोग झाला, कारण ही एक्झाम जी होती ती बँकिंग I B P S पॅटर्ननुसार होती, त्यामुळे मग ही एक्झाम इझी गेली.
टोटल तीन ते चार वर्ष अभ्यासासाठी?
तीन वर्ष तीन वर्ष टोटल.
तीन वर्ष तुला काय वाटतंय, आज दीदी आता सरकारी नोकरी लागली आहे, एक सांख्यिकी सहाय्यक पद तिला मिळालंय, काय भावना आहे?
खूप आनंद होतोय आणि तिची पहिल्यापासून इच्छा होती की आपल्याला सरकारी नोकरी पाहिजे, त्यामुळं तिनं शेवटी करून दाखवलंच तिला जे करायचं होतं ते. आणि पहिल्यापासून हुशार होती, एकदम पहिलीपासून ते शेवटपर्यंत कुठं का जाईना दरवर्षी प्रत्येक वर्षी तिचा पहिला नंबर असायचा. त्यामुळे
घरी काय असं होतं का, होत होतं का दीदीचं जास्त कौतुक होत होतं आणि तुझं कमी?
नाही नाही, तसे काय आमचे पहिल्यापासून आम्हाला तसे काय संस्कार नव्हते, म्हणजे संस्कार आमचे चांगलेच होते आई वडिलांचे, की तुमचे निर्णय तुम्ही स्वतः घ्या.
हां, हां. हां, हां. हं. हं.
की बाबा तुम्ही काय काय वडील म्हणतात की तुम्ही इकडे इंजिनिअरिंगकडे जावा किंवा तुम्ही इकडे जावा, डॉक्टरकडे जावा.
हं. हं, हं. म्हणजे कोणतं दडपण नव्हतं तुमच्या दोघांवर.
आम्हाला कोणतंही दडपण नव्हतं.
हं.
आणि त्यांची नेहमी शिकवण असायची की तुमच्या तुम्ही तुमची निर्णय घ्या, अशी त्यांची पहिल्यापासून आम्हाला शिकवण होती.
हं. हं, हं.
आणि तिची इच्छा ही माझ्या बहिणीची इच्छा होती की
हं.
सरकारी नोकरी पाहिजे.
हं, हं.
सरकारी आणि प्रोत्साहन आमचं पण भरपूर होतं तिला आणि शिकवलं तिला आम्ही.
हं, हं. आता ग्रामीण भागात एक दडपण असतं आई वडिलांवर, मुलीचे आई वडील वगैरे, लग्नाचा प्रेशर असतो मुलींवरती, या सगळ्या गोष्टी आणि अर्थ आर्थिक परिस्थिती कशी होती?
लय
म्हणजे ती अ, ती म्हटली की सांगलीला ती राहत होती, लायब्ररी तिनं जॉईन केली होती, या सगळ्या गोष्टी तुम्ही आई वडील म्हणून कसं हँडल केलं?
घरचे नाही पण लोकच.
आता कसं झालं, थोडं लॉकडाऊनमध्ये मला अडचण आली.
हं.
<clears throat> म्हणजे थोडं कामावर ब्रेक दिला प्रत्येकाला, दोन दोन महिने ब्रेक होता ना, त्यावेळेला मग मी निर्णय घेतला की काहीतरी आपण केलं पाहिजे.
हं. हं.
मग माझ्या डोक्यात एक विचार आला, एक जर्शी गाय घ्यावी बरं का.
हं.
दोन महिने तर काय करू शकत नाही.
हं, हं.
त्यावेळेला मी एक गाय घेतली. ती गाय घेतली मी अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाला.
बरं.
पण तिचं म्हणजे दूध असं वाढवून हे जे पगार येत होता त्याच्यावर आमचं कसं तर भागत होतं.
हं, हं.
<clears throat> मग नंतर आम्ही थोडं वाढवत वाढवत नेले.
हं, हं. असं केलं.
असं ते शिक्षणाला आम्ही
दूध व्यवसाय आम्ही केला.
आणि पाहुणे वगैरे काय म्हणत होते?
हा.
मुलगी शिकतेय आणि मला वाटतं हिची जी धाकटी
लग्न करा
हा.
बहीण आहे चुलत, तिचं पण लग्न झालंय.
तिचं केलं.
मग या सगळ्या अ, परिस्थितीमध्ये आई म्हणून तुमची काय भूमिका होती?
हा. काय म्हणतो?
अडचण आली थोडी.
हं.
हा.
अडचण काय, कोण पाहुणे म्हणत
हा, कोण नाही.
कोण
नव्हते का?
नाही,
काय म्हणत नव्हते का तुम्हाला?
नाही काय लग्न
पाहुणे म्हणत होते की
हां, मग
लग्न करा मग इच्छा होती
हा
तुम्ही त्यांना काय म्हणत होता?
फक्त असं म्हणते.
लग्न, हा पाहुणे येऊ द्या का असं तसं
हं.
लय विचारत होती.
म्हणत होते की.
हं.
<chuckles>
आम्ही म्हणायचं तिची शिकायची इच्छा आहे, तिची नोकरीची इच्छा आहे म्हणायचं.
हं.
तिला नोकरी लागल्या तिनं करती म्हणली, अजून शिकायची इच्छा आहे पुढची, असं
हं, हं.
नोक तिनं मला नोकरी लागल्याशिवाय मी लग्नच करत नाही.
म्हणायचं आम्ही. हा, तिनं म्हणते ती नोकरी लागल्याशिवाय आम्ही लग्न करत नाही.
हं. बरं.
हा, आमची बी इच्छा होती तिची, तिनं हुशार होती.
तर हा स्टँड तू पहिल्यापासून घेतलाय. हं.
आमची बी इच्छा होती, तिने हुशार होती, तिला पण काय तर तिनं शिकल्यावर काय तर तिला वाटायचं माझी बी काय तर प्रगती होईल.
हं, हं. तर तू तिकडं अभ्यास करत होती, घरच्यांचा विचार, इथं आर्थिक परिस्थिती अशी होती.
हा.
काय काय वाटत होतं? मेंटॅलिटी कशी होती त्यावेळेला?
हां, हां. म्हणजे लॉकडाऊन नंतर यांनी हा बिझनेस चालू केलेला आणि भैयानी माझ्या शिक्षणासाठी त्याचं शिक्षण सोडलं आणि मग पप्पांसोबत हाच बिझनेस करायचा ठरवलं.
हं. हं, हं. जर्शी गाईचा.
जर्शी गाईंचा दुधाचा व्यवसाय.
हं. हं.
आणि नंतर आहे ना त्याच्यामध्ये अजून वाढ केली.
हं, हं.
पप्पांनी चालू केल्यानंतर त्याच्यानंतर मग अजून वाढ केली आणि ती चांगली प्रगती दिसत होती मला इथून.
हं. हं, हं.
त्यामुळे मला घरून कधी आर्थिक अडचण आलीच नाही.
हं.
महिन्याच्या अगोदरच मला सगळे पैसे वगैरे पुरवले जायचे.
हं, हं.
प्रत्येकाला असं असतं ना की घरच्यांकडून खूप आर्थिक परिस्थिती अडचण अडचण असते, पण मला कधीच आर्थिक अडचण नाही आली.
हं, हं. म्हणजे ह्यांनी भासू दिली नाही.
हां, कधीच नाही भासू दिली.
मला एक सांग, आता तू म्हणाली की भैयाने तुझ्यासाठी शिक्षण सोडलंय, आता तू अधिकारी होणार आहेस, पैसा भरपूर येणार आहे तुला सरकारी नोकरीचा, तर काय आहे का डोक्यात की भैयाचं शिक्षण परत चालू करावं व- असं वगैरे?
हां, मी त्याला स- हां म्हणते की आता सगळे म्हणतात ना, अरे आता तुझं झालं तर आता भैयाचं बघायला पाहिजे.
करशील. हं.
मग मी त्याला म्हणते की
मग तू मोठी बहीण म्हणून त्याची जबाबदारी घेणारस का आता?
हां, मी घेणार आहे त्याची जबाबदारी. मग मी त्याला म्हणलं, पण तुला जे क्षेत्रामध्ये करायचंय ते तू कर.
छान. हं.
असं नाही की मी हेच केलं म्हणून तू पण.
आणि सध्या पण तो बिझनेस करतोय, ही पण चांगलीच गोष्ट आहे अर्थातच.
हां. हां, तेच. मग मी त्याला विचारलं की हां, तुला तुला असं वाटतंय का?
हं. हं.
अरे आपण पण आता स्टडी करायला पाहिजे.
हं. हं.
पण तो म्हणतोय की मला ज्या क्षेत्रामध्ये करायचंय तेच मी करणार आहे.
हं. मला सांग, दीदीसाठी सोडलं का बिझनेसमध्ये आवड होती म्हणून?
आवड अ, पहिल्यापासूनच होती, पण अ, थोडी आर्थिक अडचण आल्यामुळं हा दुधाचा व्यवसाय चालू केला आणि
हं, हं. हं, हं, हं. चालू केलं. आणि जर आर्थिक अडचण नसती तर स्टडी कॅरी ऑन केलं असतं?
केला असता, पण अ, त्यावेळेस थोडं लॉकडाऊनचा पिरियड होता, त्यामुळं हा व्यवसाय चालू केला आणि आता फक्त हा व्यवसाय लॉर्ड करायचं नियोजन आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. आता आउटपुट छान येतंय, चांगलं येतंय.
आउटपुट भरपूर येते. दोन गायीपासून सुरुवात केली होती मी.
हं, हं.
आज माझ्याकडं पंधरा गायी आहेत आणि दीडशे लिटर रोजचं आहे.
हं, हं. तर हे सुद्धा एक प्रेरणा आहे, म्हणजे युवकांनी या क्षेत्रात यावं असं सु- तुमचे दोन्हीही मुलं कर्तृत्वान आहेत हे म्हणावंच लागेल मला या
हा.
बरोबर बरोबर आहे.
ठिकाणी.
आमचं असं होतं की क्षेत्र कोणतं पण असो, त्या क्षेत्रामध्ये आपलं बेस्ट द्यायचं.
हां. त्यात बेस्ट.
ह्याचं पण तसंच होतं.
खरंच ते दिसतंय. आणि, आणि तुम्ही आज एक एक्झाम्पल सेट करताय सगळ्यांसाठी.
हम्म.
हां.
अ, मला दुसरा प्रश्न तुला असा विचारायचा आहे की जेव्हा तू अभ्यास करत होती, तू अनेक वेळा एक्झाम्स दिल्या असतील, अगदी थोड्या थोड्या मार्कात रिजेक्शन, फेलियर फेस करावं लागत असेल, तेव्हा स्वतःला कशी मोटिवेट करत होतीस किंवा परत अभ्यासाला कशी लागत होतीस, कसं फाईट बॅक करत होतीस या सगळ्या गोष्टी?
हो, खूप. खूप फेल्युअर्स. हां. हां. मी भरपूर एक्झाम देत होते बँकिंगच्या.
हं.
प्री, मेन्स, मेन्स नेहमी मेन्सला असायचे मी प्रत्येक एक्झाम्सला.
हं.
आणि फायनल सिलेक्शन काही मार्क्स नाही राहायचं, point twenty five, point seven five.
हं.
मग असं वाटायचं की नाही आता नाही होणार. पण मी नंतर अजून एकदा घरी घरी जाऊन आले ना, मला आपोआपच मोटिवेशन भेटायचं.
हं. मो-, म्हणजे घरी आली की मोटिवेट होत, चार्जिंग, चार्जिंग होत होती.
घरी आली हां, मोटिवेट व्हायचं. दुसरं कुठल्या <chuckles> दुसऱ्या कुठल्या मोटिवेशनची कधी मी मोटिवेशन व्हिडिओ नाही पाहिला.
हं, हं.
एकदा घरी येऊन गेले की मला आपोआपच मोटिवेशन यायचं, नाही आपल्याला करायचंच आहे.
हं. हं, हं.
सगळ्यांची घरची आपली अपेक्षा आहे, माझ्याकडून सगळ्यांची खूप अपेक्षा होती.
हं.
नाही हिला लागणारच नोकरी, लागणारच नोकरी.
हं, हं.
सगळे म्हणायचे की होईल.
तर कधी या अपेक्षांचं दडपण असं वाटलं का?
नाही, कधी नाही वाटलं, पण यावर्षी फक्त वाटलेलं की नाही आपण यावर्षी आता हे लास्ट इयर समजायचं आणि यामध्येच आपल्याला काहीतरी करायचंय.
दडपण नाही. हं, हं. हं, हं.
मग मी ठरवलेलंच की यावर्षी, आणि मी जेव्हा दीदीचं माझ्या बहिणीचं लग्न होतं ना, त्यानंतर जे गेले ते ठरवलेलं की आता पोस्ट घेऊनच घरी यायचं.
हं. घेऊनच येणार आहे.
<chuckles>
मग. काय पाहुणे रावळ्यांनी खूप त्रास दिला होता का लग्नात?
मला
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
बरोबर आहे. लग्न कर, लग्न कर,
म्हणून असा निश्चय केला की पोस्ट
हा.
लग्न
घेऊनच येणार
बरोबर आहे की अहो
कर, लग्न
आहे.
थोरलीच ठेवून धाकटीचं होतं म्हणल्यानंतर थोडं विचार
धाकटीचं केलं. आणि आज पण ग्रामीण भागात या गोष्टींना खूप महत्व
हा हा हा.
आहेत आहेत
हा,
दिलं जातं.
बरोबर आहे,
तेच की.
हां.
बरोबर
हम्म, हम्म.
मला मला कोणी विचारलं नव्हतं, पण मला असं वाटायचं की माझ्या मम्मी-पप्पांना कोणीतरी विचारलंच असणार.
आणि नक्कीच तो असणारच आहे त्रास.
हां.
हम्म.
मग मी तेव्हाच ठरवलं की नाही आता पोस्ट घेऊनच जायचं आणि मी तसंच केलं.
हम्म. हम्म. म्हणजे
आता मे पासून मी आठ महिन्यानंतरच घरी आले.
तसंच झालेलं. हा.
आहे.
आठ महिने.
लग्न
हो,
आठ महिने
झालेल्या
आलीच नाही.
हं.
पोस्ट कळल्यावरच आली, आताच आली तिनं.
लग्न झाल्यापासून तिला आलीच नाही, आलीच नाही. लग्न झाल्यापासून लग्न झाल्यापासून पोरगी आली नाही हो.
काय तुम्हाला काय वाटलं? लेक येत नाहीये, डोळ्यात तुमचे अश्रू आहेत ते
हा, प
दि दिपाळीपासून दिपाळी पण नाही कधी.
दिसतायत.
अरे रडायला नसते.
दिवाळीला पण आले नाही.
हम्म.
खरं तर आनंद अश्रू आहेत हे. आणि आठ महिन्याचा काळ तिने घरी आली नाही, काय वाटत होतं तुम्हाला? आठ महिने ती गेली आणि वाटत
हं.
दीपावली झाली नाही.
होतं का यावं दिवाळीला वगैरे तर?
हां.
हा, यावं वाटायचं की फोन करायचो, ती म्हणायची नाही, ती परत म्हणायची परीक्षा देऊन पेपर आहे तर ती म्हणायची.
हम्म, हम्म, हम्म,
हं.
काय आलं दिवाळी.
सगळे सगळे विचारायची, डोकं
आम्ही नेहमी फोन करायचो, म्हणायची.
हम्म.
हलवायची, नोकरी लागली का नाही पुरला, नोकरी लागली का नाही,
हां.
हम्म, हम्म.
त्यांना टेन्शन येत होतं.
झालं नंतर एवढं एकदाच नाही वाटायचं.
दिवाळीत यावंसं वाटलं नाही तुला?
लायब्ररीमध्ये कोणीच नसायचं. मी एकटीच असायचे
हां, आम्ही फोन करायचो
कारण की त्या
लायब्ररीमध्ये.
सारखं.
भागात तर सगळे ग्रामीण
हां,
नाही, ती म्हणायची सारखा पेपरच आहे, पेपरच आहे, पुढच्या आठवड्यात पेपरच आहे.
भागात. हम्म,
आणि त्यावेळेस अ, असे दिवाळी सण वगैरे असले की सगळे घरी जायचे आणि तरी पण नाही मला काही वाटायचं नाही.
हम्म,
अरे नाही, आपण पुढची दिवाळी सगळ्यांसोबत करूया असं वाटायचं मला.
हम्म. तर ही एक आशा होती की पोस्ट मिळेल आणि मग सगळे मिळून साजरे करणार.
हां. आणि हां. आणि तसंच झालं. पोस्ट मिळाल्यानंतर मग सगळ्यांसोबत मी सेलिब्रेट वगैरे केलं. मग तेव्हा असं वाटायचं नाही, आत्ता करूया, पुढच्या वर्षीची दिवाळी सगळ्यांसोबत करूया आणि सगळे एकाच वेळेस सगळे रक्षाबंधन, दिवाळी सगळं सेलिब्रेट करूया असं ठरवलं.
हम्म, हम्म, हम्म. सगळं सगळं साजरा करायचं. मला एक सांग की तुला अधिकारी व्हावं असंच का वाटलं? कारण की तुझं एम एस सी झालं होतं, तू टीचिंग फील्डमध्ये सुद्धा वळू शकली असतीस, मग अधिकारी हेच का?
हां. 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 टीचिंग फील्डमध्ये मला कधी इंटरेस्ट नव्हताच.
हम्म.
पहिल्यापासूनच मी ठरवलं की नाही, सरकारीच नोकरी पाहिजे. पण मॅथ्स माझा आवडीचा सब्जेक्ट होता ना, त्यामुळं मग मी एम एस सी मॅथ्समधून केलेली. नाही, मॅथ्स सोडायचाच नव्हता मला आणि बँकिंगमध्ये तर पूर्ण मॅथ्सच लागणार होता.
हम्म, हम्म. अच्छा. मॅथ्सचं. हम्म.
त्यामुळे मग मी आणि असं होतं की आता भरपूर टीचर आहेत जे सेट नेट क्वालिफाईड पण परमनंट नाहीत होत ना.
म्हणजे नोकऱ्या नाहीत ते.
जर पी एच डी केली तर हां, मग त्यासाठी मला अजून दोन चार वर्षांनी पी एच डी करावी लागली असती.
हम्म.
मग एवढा टाईम माझ्याकडे नव्हता किंवा मी देऊ शकले नसते.
हम्म. हम्म.
त्यामुळे मग मी बँकिंग केलं आणि मग असं होतं की सरकारीच नोकरी पाहिजे तर मग इकडे पण करू शकतोय आपण.
नक्कीच.
त्यामुळे मग मी हे केलं.
हम्म.
तर अधिकारी म्हणून कुणाला असं रोल मॉडेल म्हणून सम-, म्हणजे समोर होतं का असं काय?
हां. माझे जे छोटे काका आहेत ना, ते अ, पोलीस आहेत सोलापूरमध्ये.
हम्म.
मग त्यांचं नेहमीच मला मार्गदर्शन असायचं की नाही, आपल्याला सरकारीच नोकरी पाहिजे, आपल्या घरामध्ये कोणतरी सरकारीच पाहिजे.
हम्म.
मग नेहमीच काकाचं मला मार्गदर्शन असायचं की नाही कर, आपल्याला सरकारी नोकरी करायची आहे. मग काका म्हणायचे की हे कर, ते कर.
हम्म.
नेहमी काका आणि काकींचं खूप मार्गदर्शन भेटलं मला आणि तेच सपोर्ट करत होते नेहमी.
हम्म. अच्छा, म्हणजे कौटुंबिक ह्याच्यात काकांनी सपोर्ट केला.
माझे हां. हां. आणि माझ्या एक्झाम कुठल्या आहेत हे ते मी कधी प मम्मी-पप्पांना सांगत नव्हती की हे एक्झाम आहे, ते एक्झाम आहे.
हं. हम्म. हम्म.
पण माझे जे काका होते ते नेहमी मला कॉल करून विचारायचे की हां, ही एक्झाम होती का? ह्या एक्झामचा रिझल्ट आला का?
हम्म.
आणि ही जी एक्झाम दिलेली ती पण एक्झाम फक्त काकांनाच माहिती होती की मी दिली आहे.
हम्म. अच्छा. हां, हां.
मग त्याच्यानंतर मम्मी-पप्पानंतर मग मी काकांना सांगितले की हां, त्या एक्झामचा रिझल्ट आला आता.
अच्छा. आधी तुम्ही भीमा साखर कारखान्यात काम करत होता आणि जेव्हा हिचा रिझल्ट लागला तर आधीचं आयुष्य आणि हिच्या रिझल्ट लागल्यानंतरचं आयुष्य काय बदल झालाय?
होय. आता कसं व्हायचं, माझा एक मित्र आहे बरं का, मग अ, त्यांच्या मुलाचं सिलेक्शन म्हणजे असं वकील अ, ह्याच्या प्रोसेसमध्ये आहे ते.
हं, हं.
मग अ, त्यांनी मला अगोदर सांगितलं होतं की बाबा म्हणजे मंत्रालयात त्यांचं काम झालं, म्हणजे आम्हाला काही जास्त कळत नव्हतं मंत्रालय ही म्हणल्यानंतर बरं का.
हं, हं. हं.
आणि ते विचारायचे मग मुलीचं तुमच्या कुठं आलं शिक्षण काय नाही.
हं, हं.
मग मी म्हणायचो एम एस सी झाली, अभ्यास करते.
हं.
मग असे माझे दोन चार मित्र असे मला कधीतरी विचारायचे, अरे मुलीचं झालं आहे का कसं काय, कुठं बघायला चालू केलं आहे का?
हं. हं.
मी म्हणायचो नाही, एक सहा महिन्यात तिचं काहीतरी होऊन जाईल, परीक्षा भरपूर दिल्या त्या आणि पहिली आणि दुसरी परीक्षा निघते पण मेरिटमध्ये एक दीड मार्कानं जाते. असं म्हणल्यानंतर मग ते म्हणायचे आता मग मग टाईमपास करू नका, बघायला चालू करा असं म्हणायचे मला.
हं, हं.
मग मला वाटायचं आता काय निर्णय घ्यावा, कारण का मुलगी तर आपली अशी जिद्दीनं शिकते, चिकाटी आहे, त्यामुळं मग मी तेवढं लगेच टाळून टाकायचो आणि माझं प्रोसेस मी चालू ठेवायचो.
हं.
ज्यावेळेला हिचं सिलेक्शन झालं त्यावेळेला माझं सगळ्यांना अभिनंदन केलं.
हं. हं.
काय म्हणजे तुझ्यासारखा माणूसच कुठं बघितलं नाही म्हणजे काय की आतापर्यंत तू धीर धरला किंवा मुलीला जास्त प्रेस केलं नाही असं म्हणजे सगळे म्हणजे आता सगळेजण कौतुक करतात माझ्या कारखान्यावर.
हं, हं. हं, हं. हं, हं.
हां,
आणि प्रतीक्षाचे वडील अशी ओळख आता स- निर्माण झाली आहे तुमची.
झाली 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 झाली.
हं, हं. प्रतीक्षा, मला एक गोष्ट सांग की आता तू ग्रामीण भागातून आलीस आणि ग्रामीण भागात अनेक अ, अ, अडथळे असतात, अडचणी असतात. जे अधिकारी पदावर बसलेले असतात ते सुद्धा कुठेतरी सपोर्ट नसतो त्यांचा शेतकऱ्यांना म्हणा आहे.
हां. हो.
आता तू अधिकारी होणार आहेस, तुझं काय विजन आहे शेतकऱ्यांची किंवा ग्रामीण भागातली अ, जे अ, माणसं आहेत त्यांची कशी मदत करशील?
अ, मी पाहिले या ग्रामीण भागात असल्यामुळं पाहिलेले की जे जे मोठे अधिकारी आहेत ते ग्रामीण भागातील लोकांना असं महत्त्व देत नाहीत.
हं.
जर एखादं काम करत असेल तर ते डि खूप डिले करतात. मग मला असं वाटतं की मी अधिकारी झाले तर ग्रामीण भागातील लोकांपर्यंत मी सं की ज्या सेवा आहेत त्या पोहोचवू शकेल आणि मी त्यांना मदत करेल की अरे अरे ह्या ह्या सेवा आहेत, तुम्ही ह्या सेवा घ्या.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळं जर माझ्या माझ्या गावातल्या कोणाला जर उपयोग झाला तर ते माझ्या शिक्षणासाठी जे माझे मी जे शिक्षण घेतले ते कुठेतरी कामी आलं असं मला वाटेल.
हं, हं. हं, हं. आता तू अधिकारी होणार आहेस, तुझ्यासारख्या ग्रामीण भाग भागातल्या असंख्य मुली आहेत ज्यांची स्वप्न आहेत, अ, पण कुठेतरी त्यांना लिमिटेशन्स आहेत, बंधनं आहेत, त्या मुलींसाठी काय संदेश देशील?
हां. आता माझ्या वडिलांनी जसं मला आई-वडिलांनी मला वेळ दिला, तसंच मला असं वाटतं की प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलीला वेळ द्यायला पाहिजे.
हं, हं.
कारण जर सरकारी नोकरी मिळालं तर टाईम हा जातोयच. आता कॉम्पिटिशन एवढं वाढलं आहे की पॉईंट ट्वेंटी फाईव्हनी रिझल्ट जातो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे मला असं वाटतं की जर आई-वडिलांनी जर आपल्या मुलींना, मुलांना टाईम दिला तर ते त्यांच्यावर दडपण राहणार नाही की अरे नाही आपल्याला टाईम नाही आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
जर टाईम भेटला तर करू शकतील. आता मी करू शकते.
तर एक सपोर्ट आई वडिलांचा, घरच्यांचा.
हां, आई-वडिलांचा सपोर्ट, घरच्यांचा सपोर्ट.
हं, हं.
आणि इकडं जरी आपण घरच्यांचा सपोर्ट असला तरी आपल्याला पण स्ट्रगल करावं लागणार आहे.
असतो.
आणि हां, जर फेल्युअर्स आले तर फेल्युअर्सना घाबरून गिव्हअप नाही करायचं. जसं की मला खूप फेल्युअर्स आले पण मी कधी गिव्हअप नाही ठेवलं. एक एक्झाम नाही झाली क्रॅक की मी लगेच पुढची एक्झाम टार्गेट करत होते.
हं, हं. तयार करत होते.
मग त्यावेळेस मग झालं. मग मला असं वाटतं की सगळ्यांनी जोपर्यंत आपण आपलं ध्येय नाही गाठत तोपर्यंत प्रयत्न करत राहायला पाहिजे.
हं. नक्कीच तुझा हा प्रवास जो आहे खडतर होता, अनेक अडथळ्यांनी भरलेला होता आणि तो ए बी मराठीच्या दर्शकांसाठी प्रेरणादायी आहे खरंच. आणि तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
अधिकारी एक पद महत्त्वाचं आहे आणि त्याच्या जबाबदाऱ्यासुद्धा खूप महत्त्वाच्या असतात आणि हे सगळं तू योग्यरित्या पार पाडशील असं हे मला माहीतच आहे, पण तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद.